MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. खटाव तालुक्यातील पुसेगाव येथे दिवसेंदिवस वाढत चाललेल्या वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनला असून या समस्येला अवैध अतिक्रमण जबाबदार असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अखेर प्रशासनाने या अतिक्रमणावर कारवाई सुरुवात केली असून अतिक्रमण हटाव मोहिमेची गाडी सुरू झाली आहे. श्री सेवागिरी महाराजांच्या कृपेने प्रसिद्ध असलेल्या सुवर्णनगरी पुसेगाव हे सातारा लातूर महामार्गावरील एक प्रमुख देवस्थान आहे. दररोज हजारो भाविक येथे दर्शनासाठी येतात. सेवागिरी महाराजांचे मंदिर मुख्य रस्त्यालगत असल्याने भाविक रस्त्याच्या कडेला वाहने उभी करून दर्शनाला जातात. त्यामुळे वाहतुकीचा कोंडमारा निर्माण होतो. सध्या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम अपूर्ण असून उसाचा गळीत हंगाम सुरू झाल्याने ट्रॅक्टर आणि ट्रकांची मोठी वर्दळ वाढली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न आणखी गंभीर बनला. छत्रपती शिवाजी महाराज चौक हा खटाव, फलटण, सातारा आणि म्हसवड या दिशांना जाणारा प्रमुख चौक असून या परिसरात स्थानिक व्यापाऱ्यांनी रस्त्यालगत शेड, फलक आणि वाहने उभी करून मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केल्यामुळे चौकात नेहमीच वाहतुकीचा ताण जाणवत आहे. या अतिक्रमणाबाबत ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी केल्या असून सामाजिक माध्यमांवरही जनजागृती केली. ग्रामस्थ धीरज जाधव यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवत अनेक नागरिकांना सोबत घेऊन प्रशासनाचे लक्ष वेधले. या पार्श्वभूमीवर पुसेगाव तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष जगन जाधव यांच्या नेतृत्वाखाली आणि पुसेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण, सरपंच विशाल जाधव, व्यापार संघटना अध्यक्ष राम जाधव, उपाध्यक्ष अशोक जाधव, खजिनदार सागर देशमुख, ग्रामविकास अधिकारी नागर गोजे यांच्या उपस्थितीत अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. या मोहिमेमुळे वाहतूक कोंडीवर काही प्रमाणात नियंत्रण मिळेल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली असून प्रशासनाने कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणीही नागरिकांकडून होत आहे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.